मान्य प्रवीणजी गायकवाडांचे विचार ऐकायचे तुम्ही आबासाहेबांचे कार्यकर्ते आहात मला या गोष्टी सांगायची तुम्हाला गरज पडणार नाही असं मला वाटत आज सांगोला शहरामध्ये महाविकास आघाडीचा शेतकरी मेळावा होत असताना सर्वात प्रथम मान या मानवाने आणि तुम्हाला दैवताने या तालुक्याची साठ सत्तर वर्ष सेवा केली त्या आपल्या दैवतांच्या आबासाहेबांच्या पुण्यस्तृतीचे मी नम्र अभिवादन करतो या मंचावर उपस्थित या माई मागणीने आबासाहेबांसोबत संसार करत असताना कठीण परिस्थितीत तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांना मायेची मूप दिली अशा तुम्हाला साहेबात सर्वांच्या बाई साहेब महाराष्ट्रामध्ये ज्या माणसाचा विधिमंडळामध्ये दबदबा आहे आणि शेतकरी कामगार पक्षाचे तुमामांचे मार्गदर्शक बाई जयंत पाटील माननीय रोहित दादा माननीय प्रवीण जी गायकवाड साहेब माननीय राजूभाई बोरडे माननीय अभिजित अबा माननीय जी गायकवाड माननीय सुरेश दादा माननीय अभिषेक भैया कांबळे प्रशांत धनजी माननीय तोहित मुल्ला भरत शेळके साहेब घाडगे माननीय अरविंद पाटील माननीय तुषार इंगळे माननीय धनंजय पवार उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर सर्व सहकारी संस्थेचे चेअरमन सभापती उपसभापती वाईस चेअरमन संचालक मंडळ तालुक्यातील तमाम ग्रामपंचायतीचे आलेले सर्व सरपंच उपसरपंच ग्रामपंचायतीचे सदस्य सोसायटीचे आजीबाजी चेअरमन वाईस चेअरमन संचालक मंडळ सर्व गावातील आजीबाजी माझी अध्यक्ष पोलीस पाटील उपस्थित महाविकास आघाडीतील सर्व कार्यकर्ते मात्र भगिनी वडीलधारी मंडळी तरुण म्हणून ही धरती प्रामाणिकतेचा कास धरून संघर्ष करणाऱ्या जी धर्ती आहे या धरतीला मानदेशाच्या धरतीला सत्तेशोधक विचारांचा परिचय ही धरती जातीपतीच्या द्वेषाला कधीही बळी पडणार नाही <स्थाँगा> या तालुक्यामध्ये मान असो कोरडा असो अप्रूप असो असो या नद्यांनी केवळ मातीला आणि शेतीला समृद्ध केलं नाही तर त्या नद्यांच्या पोऱ्यातील गोर गरीब सर्वसामान्य माणसाला संवेदनशील मिळवया आणि पाण्यासारखं निर्मळ बनवलंय या, या तालुक्यासाठी ती गोरगरीब जनता अवरात्र लाभते झटते या तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय आबासाहेब असतील स्वर्गीय केशवरावजी राऊत साहेब असतील भांगुरे साहेब असतील जवळ्याचे काकासाहेब सौंके पाटील असतील नाजऱ्याचे वसंतराव पाटील असतील जगन्नाथ तात्या निघाडे असतील संभाजीराव शेंडे असतील यांच्यासारख्या दूरदृष्टी कर्तृत्ववान माणसाने हा तालुका उभा केलेला आहे तो त्या तालुक्याला विचारांचे एक प्रतिष्ठान आहे आणि आज महाराष्ट्रामध्ये या तालुक्याचा विचार कशा पद्धतीने चर्चा केली जाते याची जाणीव तुम्हा सर्वांना असेल आबासाहेबांनी राजकारण करत असताना समाजकारण करत असताना सर्वसामान्य माणसाला केंद्र मानून केंद्रबिंदू मानून समाजकारण आणि राजकारण केलं आज तालुक्यामध्ये काय परिस्थिती आहे कोणत्याही सहकारी प्रशासकीय कार्यालयामध्ये माझी माय मावली घोरगरीत जनता गेली असताना काम नेमत असताना चिरीमिरीसाठी या तालुक्यातील काही लोक त्या दूरगरीब घटकांना त्रास देत आहेत स्वर्गीय नागरिक अम्णा नाईपडे असतील ना, ना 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 त्यांच्यासोबत स्वर्गीय आरेराबा असतील स्वर्गीय आबासाहेब आणि तुम्हा सर्वांची साथ त्या पाणी परिषदांना होती म्हणूनच या तालुक्यात टेंबू म्हैसाळ सारख्या योजना वास्तवाला आल्या आबासाहेबांनी सांगितलं होतं जरी दुष्काळात जन्मलो असलो तरी पाणी आणल्याशिवाय हा जन्म सोडणार नाही आणि ते खरं करून दाखवल्या आणि त्याच्यासाठी कष्टासाठी वार स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब असतील माननीय मंत्री महोदय गडकरी साहेब असतील आपल्या भाषणामध्ये टेंबू म्हैसाळसाठी कुणी कष्ट केलं हे वारंवार सांगितले मला तुमच्यासारख्या प्रामाणिक जनतेला सांगायची गरज नाहीये आबासाहेबांच्या प्रयत्नातून पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या मानवेच्या फळबाबा लागवड रोजगार हमीमध्ये संयुक्त करून घेतली आणि रोजगार हमीच्या माध्यमातून या तालुक्यातून तालुक्यात आणि आसपासच्या मानदेश पट्ट्यातील तालुक्यात गोरु आणि डाळिंबाची लागवड मोठ्या प्रमाणात झाली हा तालुका डाळिंबाचा तालुका म्हणून एक ओळख होती आज परिस्थिती बिकट आहे बाई तुम्हाला विनंती करतो तुम्ही विधिमंडळामध्ये असता दोन आठवड्याला कॅबिनेट मीटिंग मध्ये असता आमच्या तालुक्याच्या वतीनं आणि शेतकऱ्यांच्या वतीनं त्या सरकार समोर आमची विनंती मांडणार छावणीच्या बिलासाठी प्रयत्न केले बोलत असताना आत्ताच नाही सांगितलं की काही थोड्या दिवसातच त्या चारा छावणीच्या नेत्यांची बिल ने सरकार देणार आहे नाही वारंवार हे सरकार सांगत की शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तुम्हाला पाहिजे असेल तर पीक विमे भरा गोड गरीब शेतकरी पीक विम्याची रक्कम भरतो आणि आमच्या तालुक्यातील तीन मंडल मागच्या तीन चार वर्षापासून त्या पीक विम्यापासून वंचित आहे लवकरात लवकर आपण त्या पीक विम्यासाठी सरकार पुढं आमचं गारानं मांडणार नाही या तालुक्यातील तीन तीन चार चार पिढ्यानी आबासाहेबांवर आणि शेतकरी कामगार पक्षावर पुरोगामी विचारावरती केले बाई एकनिष्ठता काय असते मागच्या दोन अडीच वर्षामध्ये फिरत असताना या तालुक्यातील आणि संघातील गोरगरीब घटकांना भेटत असताना वारंवार मला साहेबांची आठवण होते ज्या पद्धतीने या शेतकरी कामगार पक्षाच्या महाविकास आघाडीतील सर्व घटकातील पक्षाच्या पुरोगामी विचाराच्या कार्यकर्त्यांनी जनतेने आबासाहेबांना अकराव्या विधिमंडळात पाठवलं पण पाठवताना आज मला तुम्हाला सांगायचं आहे सा एक निष्ठ काय असतं भाई आबासाहेबांच्या विधानसभेच्या निवडणुकी दिवशी जर या जनतेच्या एखाद्या घरामध्ये त्या कुटुंबातील सदस्याच दुःख निधन झालं तर या कार्यकर्त्यांनी आबासाहेबांची निवडणूक महत्वाची बघितली बाजूच्या घराला सुद्धा तो दिलं नाही अगोदर गावात पूर्ण मतदान केलं आणि मग त्या कुटुंबातील सदस्याचा अंतविधी केला अशी ही एक निष्ठ <laughs> या ठिकाणी शहरामध्ये सुरजदादा पार्सलचा विषय बऱ्याच वेळा चर्चेला येतो <स्थाँगा> जनता या तालुक्यातील गोरगरीबि बहुजन समाजातील शेतकरी कष्टकरी वर्गातील जनता कुणाचं पार्सल कुठे पाठवायचंय हे ठरवेल मला सांगायची गरज नाही शेतकरी कामगार पक्षाचा बाया विचारातील पक्षांचा हा लाल बावटा आहे या लाल बावट्याला या, या तालुक्यामध्ये गिनवलं जात हा लाल बावटा कष्टकरी कामगार शेतकरी वंचित नाही वर्गाचा हा लाल बावट आहे आणि या लालबावट्याला हिरवत असताना या घटकांच तुम्ही अवमान करताय याची जाणीव तुम्हाला नाही हा देश कामगारांनी उभा केलेला देश आहे बलिदानाच अवमान करताय भविष्य काळामध्ये हीच जनता तुम्हाला तुमची जागा जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही एकने दादा ऐकलं त्याच एक दा कारण आहे सांगतो हा शेतकरी कामगार पक्ष बेस पार्टी आहे तुमच्या जिल्ह्यामध्ये आणि आबासाहेबांनी साठ सत्तर वर्ष राजकारण करत असताना विविध सहकारी संस्थांचे

निश्चितपणे भविष्य काळात सुद्धा मी असेल आणि दादा असतील किंवा या पक्षाचे चिटणीस दादासाहेब बाबर असतील किंवा सर्वांनाच विश्वासात घेतल्याशिवाय ही निर्णय होणार नाही भाई आता काय करू बघा होता बऱ्याचशा कार्यकर्त्यांची मागणी आहे माडा मतदारसंघा लोकसभेचा शेतकरी कामगार पक्षाने नाही आम्ही सर्वजण मिळून आपणाला विनंती करतो कि तीन सर्व पक्ष श्रेष्ठींना तुम्ही विचारणा करा की हा माडा मतदारसंघ इंडिया गाडीतून शेतकरी कामगार पक्षाला द्यावा आणि जर इंदिरा ना आपली मागणी मान्य केली मी स्वतः विश्वास देतो या जनतेला सोबत घेऊन शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवाराला जास्तीच्या जास्त मताधिक्याने आम्ही माडा मतदार लोकसभा मतदारसंघातून निवडून देऊ या शेतकरी मेळाव्याचं आयोजन करत असताना मागच्या मंगळवारी मंगळवारी बुधवारी आपल्या पक्षातील काही पदाधिकाऱ्यांनी बाईंना विनंती केली बाईंना तारीख मागितली मोठ्या मनाने भाईंनी अकरा तारी पच्ची दिनी। दिली तुम्हाला सांगताना माझ भरून येतो कारण ही जनता अकरा वाजल्यापासून दुरण अडीच वाजेपर्यंत आबासाहेबांच्या प्रेमापोटी आणि तुमच्यासाठी महाविकास महाविकास आघाडीतील सर्व घटकांसाठी दोन तीन तास उन्हामध्ये उभा होती कमी वेळात सुद्धा तुम्ही एवढ्या मोठे संकेना या ठिकाणी उपस्थित राहिला पुरोगामी युवक संघटनेचा प्रदेश अध्यक्ष या नात्याने ऐकायची <क्ड़ीग> मी तुमचं आभार मानणार नाही एवढच सांगतो जुळात जीव असेपर्यंत पर्यंत तुमच्यासाठी मी तुमची सेवा करत आहे भविष्य काळामध्ये या तालुक्यात काम करत असताना या तालुक्यातील आणि मतदारसंघातील तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे कष्टकरी शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी मिळालं पाहिजे गोरगरीब गरीब घटकांना पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे त्याचबरोबर अन्न वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजा जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के लोकांच्या पूर्ण आहे पण त्यानंतरची मूलभूत गरज शिक्षण आणि आरोग्य या गोष्टींसाठी या पुढे या तालुक्यामध्ये मी काम करत राहील मी तुम्हाला वारंवार वेगवेगळ्या सभांमधून सांगतो वेग मी एक डॉक्टर आहे माझे एक सामाजिक बांधिलकी आहे पांडुरंगाला प्रार्थना करेन कोणत्याही कुटुंबावर आरोग्याचा राह होऊ नये पंजार कुठल्या घटकाला आरोग्यामधील वैद्यकीय क्षेत्रामधील मदत हवी असेल तर हाच बाबासाहेब देशमुख चोवीस तासातील प्रत्येक सेकांना सेकंद तुमच्यासाठी उपलब्ध राहीन आणि तुमची सेवा करेन आणि तोच विचार आबासाहेबांचा होता जाता जाता एवढंच सांगेन या तालुक्यामध्ये डाळीत गेल्यानंतर इथल्या शेतकरी कष्टकरी वर्गाने दुध व्यवसायाकडे वळली आणि मागच्या काही महिन्यांमध्ये दुधाचे भाव वसरलेले भाई या तालुक्यातील आणि मतदारसंघातील कष्टकरी शेतकरी वर्गांकडून तु, तुम्हाला विनंती करतो की शासनाकुढवाढीसाठी आपण विनंती करावी आणि लवकरात लवकर या कष्टकरी वर्गाला दू दर वाढवून तुम्ही मदत करावी उद्यापासून आपल्या मुस्लिम बांधवांचा रमजान महिना सर्वात पवित्र महिना सुरू होतोय माझ्याकडून आपण सर्वांना रमजानच्या खूप खूप शुभेच्छा देतो सर्वांना विनंती करतो हात वर करा थांबात पुढचं तर ऐका पुढचं तर ऐका पुढचं तर ऐका गोष्टी घट्ट करा गोष्टी घट्ट करा आपला एक निष्ठेचा विचार तेवढाच यश भक्त राहिला पाहिजे इंडिया स्वर्गीय भाई गणपत शेतकरी कामगार पक्ष असा भाई जे बडील सर तुम्हाला Este cantor, lá